भंडारा पवनी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचा झंझावत संवाद दौरा पार पडला. भंडारा पवनी मतदारसंघात धारगाव जिल्हा परिषद क्षेत्रातील राजेगाव MIDC या गावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. या गावी सरपंचांशी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच धारगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच यांच्याशी क्षेत्रातील विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. या चर्चेवेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष भंडारा जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग माधवराव नारनवरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष यशवंत भोयर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल गायधने आणि अन्य कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.